प्रथमदर्शनी घडलेली घटनाक्रम हे वस्तुस्थितीवरती आधारित नसून प्रथमदर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळं भारतीय न्याय संहिता, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याचं दिसून येत आहे. हे लिखित दिलेलं आहे कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी. कोथरूड प्रकरणामध्ये 3 मुलींनी पोलिसांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्याची मागणी केली, पण ही मागणी पोलिसांनी लिखित स्वरूपामध्ये धुडकावली आहे. मुळात ॲट्रॉसिटी सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये पहिल्यांदा FIR नोंद करून घ्यावी, त्यानंतर चौकशी करावी अशी तरतूद असतानाही पोलिसांनी लिखित स्वरूपात चौकशी करून FIR चौकशी आधी FIR होणार नाही हे लिखित दिल्यामुळं कायद्याचं ज्ञान असणाऱ्यांकडून आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलिसांवरती दबाव असल्याने पोलिसांनी FIR दाखल करून घेतली नाही असे आरोपही आता होत आहेत. पण याचवेळी जे काही व्हिडिओ प्रसिद्ध झाले त्यामध्ये पोलिसांनी कारवाई दरम्यान स्वतःकडे असलेल्या कायदेशीर अधिकारांचा वापर करत FIR नाकारल्याचं बोललं जातंय. त्यामुळं हे प्रकरण क्लिष्ट होऊ शकतंय. पोलिसांनी ॲट्रॉसिटीचा FIR नेमका का नोंद करून घेतला नाही, यातून प्रकरण कसं वाढू शकतं आणि मुळात Prakash Ambedkar आंची भूमिका इथे कशी महत्त्वपूर्ण ठरणार आहे हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 1989 मध्ये लागू झालेला अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्टचं महत्त्व अगोदर आपण समजून घेऊ. हा कायदा दलित व आदिवासी समाजावरती होणारे जातीय अपमान, भेदभाव आणि हिंसा रोखण्यासाठी तयार करण्यात आलाय. इथे अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे हा एक विशेष कायदा आहे आणि त्यात स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय की हा कायदा इतर कोणत्याही कायद्याशी विसंगत असेल तर ॲट्रॉसिटी ॲक्टलाच प्राधान्य दिलं जाईल. म्हणजेच दुसऱ्या कोणत्याही कायद्याहून ॲट्रॉसिटी हा कायदा हा वरचढ असेल. थोडक्यात एखाद्या घटनेमध्ये जातीय हेतू सिद्ध झाला तर पोलीस किंवा इतर कोणतेही सरकारी अधिकारी आपल्या विशेष संरक्षणाचा दावा करू शकत नाहीत आणि इथेच पोलिसांची बाजू कमकुवत ठरू शकते. भारतीय न्यायप्रणालीमध्ये चांगल्या हेतूने अधिकृत कर्तव्य बजावणे, ज्याला गुड फेथ म्हणलेलं आहे, या तत्वानुसार पोलिसांना आणि शासकीय कर्मचाऱ्यांना काही संरक्षणात्मक अधिकार दिलेले आहेत. BNS म्हणजेच भारतीय न्याय संहिता व भारतीय नागरिक सुरक्षा संहितामधील नमूद कलमानुसार जर अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य कायदेशीररित्या म्हणजेच कायद्याला धरून कोणताही पूर्वग्रह दूषितपणा न ठेवता व आवश्यक त्या ताकदीने पार पाडलं असेल तर त्याच्यावरती हेतू पुरस्पर गुन्हा दाखल करता येणार नाही. त्यामुळेच ही लढाई खऱ्या अर्थानं कोथरूडमधील पोलिसांचं कृत्य जातीय हेतूनं झालं की केवळ तपासाचा भाग म्हणून झालं या मुद्द्यावरती येऊन थांबताना दिसते. इथेच पीडितांचे सुसंगत जबाब, साक्षीदारांची पुष्टी आणि घटनेनंतरचे वर्तन हे घटक कोथरूडच्या प्रकरणामध्ये पोलिसांवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होईल की पोलिसांच्या डिफेन्सप्रमाणे पोलिसांचे विशेष संरक्षण टिकून राहील यावरती येताना दिसतंय. आता आपण सुरुवातीला बोललो त्यामध्ये सविस्तर सांगायचं तर ॲट्रॉसिटी ॲक्ट हा कायदा विशेषतः अनुसूचित जाती व जमातींवरील जातीय अपमान, हिंसा, भेदभाव आणि त्यांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन थांबवण्यासाठी तयार करण्यात आलाय.
ज्यामध्ये शाब्दिक अपमान, धमक्या, मानसिक छळ, सार्वजनिक किंवा खाजगी ठिकाणी केलेली जातीय टिप्पणी, तसंच सरकारी अधिकारी किंवा पोलिसांनी सत्तेचा गैरवापर करत दिलेली वागणूक या सर्व कायद्याच्या कक्षेनुसार गंभीर गुन्ह्याच्या श्रेणीमध्ये मोडतात. या कायद्यातील कलम 3(1) र आणि 3(1) स हे शाब्दिक अपमान आणि जातीय ओळख वापरून केलेला अपमान याबद्दल, तर कलम 3(2) व हे सरकारी अधिकाऱ्यांनी पदाचा गैरवापर करून केलेल्या अत्याचारांबद्दल कडक शिक्षा देतं. यात आरोप सिद्ध झाल्यास 6 महिने ते 5 वर्ष तुरुंगवास व दंडाची तरतूद आहे, तर गंभीर प्रकरणामध्ये शिक्षा आणखी कठोर असू शकते. आता या एकूणच विषयामध्ये पोलिसांचा युक्तिवाद असा असतो की आमच्या तपासाच्या प्रक्रियेमध्ये कधीकधी कठोर प्रश्न विचारावे लागतात आणि जर प्रत्येक आरोपी किंवा साक्षीदाराने उलट ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला तर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही. मग आम्ही तपास कसा करायचा? आता इथं फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की खोट्या केसेस विरोधामध्ये पोलिसांना निश्चितच कायद्याने संरक्षण आहे, पण भारतीय न्याय प्रणालीमध्ये गुड फेथ या चांगल्या हेतूने केलेल्या अधिकृत कर्तव्यपूर्तीसाठीच संरक्षण आहे. इथे जर का जातीय शिवीगाळ केल्याचा त्यामागचा हेतू सिद्ध झाला तर हे संरक्षण आपोआप संपुष्टात येतं. म्हणजेच तपासामध्ये जातीय शिवीगाळ, धमक्या किंवा अपमान केल्याचं सिद्ध झाल्यास पोलिसांना असलेलं संरक्षण बाजूला राहतं आणि ॲट्रॉसिटी ॲक्टला प्राधान्य दिलं जातं, असं खुद्द कायदा सांगतो. यासाठी पीडितांचे सुसंगत जबाब, प्रत्यक्ष साक्षीदार, वैद्यकीय अहवाल, फोन कॉल्स किंवा संदेशांचा पुरावा आणि घटनेनंतर ताबडतोब दिलेली तक्रार हे महत्त्वाचे पुरावे ठरतात. यात अजून एक मुद्दा असा आहे की कोथरूड प्रकरणामध्ये घटना पोलीस ठाण्याच्या रिमांड रूममध्ये घडली आहे, जिथे थेट CCTV नाही, त्यामुळे त्याचा पुरावा नसल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण विषय पीडितांच्या जबाबांच्या विश्वासार्हतेवरती आणि इतर अप्रत्यक्ष पुराव्यांवरतीच अवलंबून राहणार आहे. आता पोलिसांच्या डिफेन्स आहे तो त्यातला पहिला भाग पूर्वीच्या CRPC कलम 197 प्रमाणे असणारा अधिकार, दुसरा भाग अधिकृत कर्तव्याचा भाग म्हणजे आरोपींना ताब्यात घेणं, चौकशी करणं, पुरावे गोळा करणं हे पोलिसांच्या अधिकृत कर्तव्याचा भाग येतं. तिसरा मुद्दा येतो तो प्रोटेक्शन ऑफ इमिजिएट अरेस्ट, म्हणजे पोलिसांसाठी हेतुपुरस्सर थेट अटक टाळण्यासाठी वरिष्ठांची परवानगी घेण्याची तरतूद आहे. त्यात आपण म्हणालो तसं चौकशी दरम्यान अधिकृत कर्तव्याचा भाग म्हणून चौकशी करणं गुड फेथमध्ये पोलिसी कर्तव्य म्हणून मान्य आहे, पण धमक्या, जातीय शिवीगाळ याला गुड फेथमध्ये पोलिसांना संरक्षण नाही. दुसरीकडे ॲट्रॉसिटीचा कायदा शासकीय कर्मचाऱ्यांवरती तितक्या ताकदीने लागू होतो. आता इथे पोलीस कायद्याच्या पातळीवरती कसे अडचणीत येऊ शकतात हे आपण समजून घेऊ. ॲट्रॉसिटी कायद्यातील FIR नोंदणीच्या तरतुदीनुसार तात्काळ FIR नोंदणी सक्तीची आहे. कायद्याच्या नियम 12(1) नुसार FIR नोंदवण्यासाठी प्राथमिक पुराव्याची गरज नाही, फक्त तक्रारीत गुन्ह्याचं स्वरूप स्पष्ट असणं पुरेसं ठरतं. दुसरा मुद्दा म्हणजे FIR नोंदवण्यास नकार देणं हा देखील गुन्ह्याचा भाग ठरतो. या ऍक्टच्या कलम 7 नुसार गुन्ह्याचा तपास DYSP व त्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच करावा लागतो. आणि आता येतो शेवटचा मुद्दा, तो म्हणजे 2018च्या ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये सुधारणा करत सरकारी अधिकारी किंवा पोलिसांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यासाठी पूर्व परवानगीची अट रद्द करण्यात आली आहे. म्हणजेच एकदा जर जातीय शिवीगाळ किंवा इतर जातीय हेतूचा आरोप झाला तर FIR नोंदवणं बंधनकारक आहे. इथे अमित कुमार विरुद्ध केंद्र सरकार या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलंय की जर तक्रारीमध्ये कॉग्निझेबल ऑफेन्स जसं की SC/ST act अंतर्गत स्पष्टरित्या दिसत असतील तर प्रारंभिक चौकशी न करता ताबडतोब FIR नोंदवणं बंधनकारक आहे. थोडक्यात FIR नोंद करून न घेणं हा नवा गुन्हा देखील तयार होताना सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दिसतो. आता बोलू Prakash आंबेडकरांच्या भूमिकेबाबत. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण कोर्टात नेऊन Prakash आंबेडकरांनी हिसका दाखवलेला आहे. या केसमध्ये देखील Prakash आंबेडकरांनी कालपासून व्यक्तिगत पातळीवरती लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. परिणामी लिखित स्वरूपात ॲट्रॉसिटी दाखल करून न घेण्याची भूमिका पोलिसांसाठीच अडचणीची ठरणार आहे असं कायदेतज्ञ बोलत आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.